नमस्कार, सिद्धी फूड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत व्हॅनिला cup cake. स्पॉन्जी असे व्हॅनिला cup cake आपण आज बनवत आहोत. तर चला रेसिपी सुरू करूया. व्हॅनिला cup cake बनवत आहोत आपण, व्हॅनिला मफिन्स. यासाठी आपण पहिले इथे कढई ठेवली आहे गॅसवर गरम करायला. कढईमध्ये आपण मीठ घालत आहोत. बेकिंगचं मीठ आहे हे, जे आपण नेहमी वापरतो, बेकिंग करायला मी वापरते ते मीठ आहे. एक जाळी ठेवा, कोणतीही जाळी ठेवा किंवा एखादी डिश ठेवा तरी चालेल. आता ही कढई आपल्याला गरम करायला ठेवायची आहे. झाकण ठेवूया आणि कढई गरम करून घेऊया. स्लो गॅस ठेवायचा आहे. स्लो गॅसवर कढई गरम करायला ठेवली आपण. आता इथे आपण एक बाऊल घेतलेला आहे. बाऊलमध्ये आपल्याला अर्धा कप दूध घालायचं आहे आणि हाफ टेबलस्पून व्हिनेगर किंवा लिंबूचा रस तुम्ही टाकू शकता. मिक्स करायचं आहे. आता यामध्ये आपण 1/4 कप ऑइल घालणार आहोत. कुकिंग ऑइल आहे. यामध्ये घालणार आहोत हाफ कप शुगर पावडर. यामध्ये आपण हाफ टीस्पून व्हॅनिला सिरप टाकत आहोत. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. शुगर आणि तेल वगैरे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सर्व मिक्स झालेलं आहे, शुगर पावडर आणि तेल. आता यामध्ये आपण मैदा घालणार आहोत. 1 कप मैदा घालायचा आहे, 1 कप पूर्ण. मिक्स करून घेऊया. आता हे चांगलं मिक्स करून घेतो आहे आपण. हे थोडं बॅटर थोडं घट्ट वाटतं आहे, यामध्ये थोडंसं दूध अजून घालूया. यामध्ये थोडंसं मी मीठ टाकत आहे चवीसाठी, एकदम थोडं. इथे आपण एक गाळण घेऊया. गाळणीमध्ये हाफ टीस्पून बेकिंग पावडर आणि हाफ टीस्पून बेकिंग सोडा घालत आहोत. चाळून घेऊया, हे मिक्स करून घेऊया. हाफ टीस्पून बेकिंग पावडर आणि हाफ टीस्पून बेकिंग सोडा आपण घातला आहे आणि 1-2 चिमूटभर मीठ घातलेलं आहे चवीसाठी. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया. आता इथे बॅटर मिक्स झालेलं आहे, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी कप घेतलेले आहेत. कपमध्ये आपण हे बॅटर घालायचं आहे.
आता इथे कपमध्ये आपण बॅटर भरलेलं आहे. याच्यावर तुम्हाला कोणती डिझाईन करायची असेल तर तुम्ही करू शकता किंवा याच्यावर तुम्हाला काही चॉकोस चिप्स वगैरे घालायचे असतील किंवा ड्रायफ्रूट्स टाकायचे असेल तुम्ही टाकू शकता. आपण आज हे सिम्पलच ठेवणार आहोत cup cake. थोडेसे टॅप करून घेते. आता इथे कढई आपली गरम झालेली आहे. यामध्ये मी एक डिश ठेवते आणि डिशवर आपल्याला हे कप ठेवायचे आहेत. आता याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि आपल्याला 20-25 मिनिट, 20 मिनटं तरी आपल्याला बेक करून घ्यायचं आहे स्लो गॅसवर. इथे तुम्ही बघू शकता cup cake आपले रेडी झालेले आहेत. आपले cup cake चांगले बेक झालेले आहेत. 30 मिनटापेक्षा जास्त वेळ लागला आहे मला, 35 मिनटं तरी लागली आहे बेक करायला. आणि हे मी 5-10 मिनटं थंड करायला तसंच ठेवून दिलं होतं. आता हे थंड पण झालेले आहेत. बघू शकता तुम्ही, टूथपिक एकदम क्लीन आलेली आहे. थोडंसं होतं ते वाटीमध्ये घातलं होतं मी. आपले cup cake आता रेडी झालेले आहेत. आपले cup cake तयार झाले आहेत. मस्त स्पॉन्जी असे cup cake तयार झालेले आहेत. व्हॅनिला cup cake, vanilla muffins तयार झालेले आहेत. एक थोडंसं बॅटर राहिलेलं आहे तर मी वाटीमध्ये घातलं होतं, त्यामुळे हा वाटीचा शेप आहे. तुम्ही घरच्या घरी व्हॅनिला cup cake तयार करू शकता. मस्त झालेले आहेत, तुम्ही करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला subscribe करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. Thank you.